नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण उपवासाचा भोपळा असतो त्याची भाजी बनवणार आहे आज.
आपला भोपळा आता शिजलाय का बघूया, आपण काढून बघू.
या भोपळ्याची भाजी चवीला खूप छान लागते.
हे
तर प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते.
बघा, याला तेल सुटले.
जशी पद्धत वेगवेगळी असते तशी चवही वेगवेगळी लागते.
तुम्हाला दाखवते हा भोपळा शिजलाय की नाही.
जसा भोपळा बनवेल तशी चव असते. तर काही लोकांना हे भोपळा माहिती नाही किंवा खाल्लेलाच नाही, तर ते म्हणते होईल कसा, करताच येत नाही, काय नाही.
हे बघा, एकदम गाळ झालाय. फक्त पाचच मिनिटांमध्ये हा भोपळा आपला शिजलेला आहे, जास्त वेळही लागत नाही.
तर तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्की तो भोपळा करून बघा, तुम्हाला आवडेल केलेला भोपळा. भोपळ्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण.
हा आपला भोपळा
आपण भोपळा घेतलाय, हा पाव किलो भोपळा आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, हा असा भोपळा असतो. हा उपवासाचा भोपळा आहे. हे बघा, हा भोपळा आहे. हा मी पाव किलो भोपळा घेतलाय. हे मीठ घेतले, हे लाल तिखट, ही शेंगदाणे भाजून केलेला कूट आहे. या चमच्याने तीन चमचे कूट आहे आणि तेल, या पळीनं दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. आपण ह्या भोपळ्याचे ही साल काढून घेणार आहे आणि बारीक बारीक असे चौकोन तुकडे करून घेणार आहे. आपण ह्या भोपळ्याच्या वरती जे हे असं असतं ते बिया वगैरे आणि ती त्याचे वरचे मऊ मऊ जे भाग असतो तो भाग असा काढून घ्यायचा. हे काढून साईडला टाकायचा आणि याच्या आता आपण साल काढून फोडी करून घेणार आहे. हे बघा, भोपळा असा छोटे छोटे पीसमध्ये मी कट करून घेतलाय. त्याची साल काढून हा असा कट करून घेतलाय, चौकोनी आकारचे तुकडे केलेत. आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्याच्यावरती कढई ठेवायची गरम व्हायला. आपली कढई गरम झाली, जे आपण तेल घेतलं होतं दोन पळ्या तेल घातले आणि या तेलामध्ये हा भोपळा घालायचा आणि हे हलवून घ्यायचं. गॅस आपण मोठा ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातले मी आणि हे मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, हे मिक्स करून घ्यायचं पूर्ण आणि गॅस बारीक करायचा, पूर्ण बारीक करायचा आणि अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्यावरती अजून ते हलवून घ्यायचं, सर्व मिक्स करायचं. गॅस आपला स्लो आहे, पूर्ण स्लो आहे, अजिबात गॅस मोठा ठेवू नका. हे बघा, आपला गॅस एकदम स्लो आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे. हे झाकण ठेवून शिजू द्यायचं. आता आपण बघूया आपला भोपळा शिजलाय का. हे बघा, थोडासा कच्चा आहे. आपण याच्यामध्ये पाणी वगैरे घातलेलं नाही आणि हा उपवासाचा भोपळा आहे म्हणून याच्यामध्ये जिरं लसूण वगैरे असं काही घातलेलं नाही, फक्त लाल तिखट घातले. तर तिखट तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही लाल तिखट घालू शकता. जर तुमच्याकडे जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून जास्त घालू शकता. जर कमी आवडत असेल तर मी जेवढं दाखवलं तेवढंच घाला. हे बघा, आता याच्यामध्ये आपण हा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. हा पूर्ण कूट घातलाय आपण. गॅस आपला मीडियमच आहे आणि ह्याच्यावरती आपण अजून झाकून ठेवणार आहे. आपला भोपळा आता शिजलाय का बघूया, आपण काढून बघू. हे हे बघा, आपला तेल सुटले. तुम्हाला दाखवते हा भोपळा शिजलाय की नाही. हे बघा, एकदम गाळ झालाय. फक्त पाचच मिनिटांमध्ये हा भोपळा आपला शिजलेला आहे, जास्त वेळही लागत नाही. हा आपला भोपळा तयार आहे. आता आपण गॅस बंद करू. हा आपला भोपळा करून तयार आहे. अगदी कमी वेळात, हा फक्त पाच मिनिटांमध्ये झालेला आहे. हा भोपळा तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा भोपळा आपला उपवासाचा आहे, उपवासाचीच भाजी आहे ही पण. तर उपवासाला जी आपण भाकरी करतो, shabu आणि भगर मिक्स असते ती दळलेली, त्याची भाकरी करतो, त्या भाकरी बरोबर हे तुम्ही खाऊ शकता.
आणि जर तुम्ही भगर खात असाल तर भगर केली तर भगरीबरोबर ही भोपळ्याची भाजी तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही भोपळ्याची भाजी ही नक्की घरी करून बघा. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी अशी ही भाजी आहे, तर तुम्ही नक्की घरी करून बघा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.